विद्यार्थी मित्रांनो, आपण या लेक्चरमध्ये व्यवहारतोल असमतोलाची कारणे अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आंतरराष्ट्रीय व्यवहारतोलामध्ये अनेक कारणांनी असंतुलन होत असते, त्याच्यामध्ये बिघाड होत असतो. मग अशा व्यवहारतोलाच्या असंतुलनाची जी काही कारणे आहेत, <clears throat> sorry, ती कारणे आपण आज अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, पहिले कारण आहे व्यापार तोलाच्या असमतोलाचे व्यापार चक्राचा प्रभाव. विद्यार्थी मित्रांनो, व्यापार चक्रातून उद्भवणाऱ्या तेजी मंदीचा परिणाम हा व्यवहार तोलावरती होत असतो. भांडवलशाही देशामध्ये वारंवार व्यापारचक्रे निर्माण होत असतात, त्यामुळे वस्तूंच्या मागणी पुरवठ्यामध्ये आणि किमतीमध्ये सतत बदल होत असतात. विद्यार्थी मित्रांनो, प्रगत देशामधील किंवा प्रगत देशामध्ये जर मंदीची परिस्थिती निर्माण झाली असेल तर त्या देशामधील वस्तू आणि सेवांच्या किमती या कमी होतात आणि अशा कमी झालेल्या किमती किंवा कमी झालेल्या किंमत कमी झालेल्या वस्तू आणि सेवांची अन्य देशा देशांशी किंवा अन्य देशामध्ये निर्यात वाढत असते आणि या उलट जर इतर देशांची प्रगत देशाला होणारी निर्यात ही घटत असते. विद्यार्थी मित्रांनो, व्यापार तोलातील जो काय असा संख्यात्मक बदल आहे, अशा संख्यात्मक बदलामुळे विकसनशील देशाच्या व्यवहार तोलावरती किंवा व्यवहार तोलामध्ये तूट निर्माण होत असते, व्यवहार तोलामध्ये असमतोल निर्माण होत असतो. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढचं कारण आहे आर्थिक विकास प्रक्रिया. अविकसित किंवा अल्पविकसित किंवा विकसनशील देश हे आपला विकास घडवून आणण्यासाठी आर्थिक विकासाचे मोठ्या प्रमाणामध्ये किंवा प्रचंड स्वरूपाचे कार्य हाती घेत असतात. आर्थिक विकासाच्या सुरुवातीचा जो काही काळ असतो, या कालावधीमध्ये उत्पादन वाढवण्यासाठी औद्योगिकीकरण असेल, यांत्रिकीकरण असेल, तांत्रिक सुधारणा असतील, या काय असतात, आवश्यक असतात आणि यासाठी अवजड यंत्रसामुग्री आणि महागडे महागडे तंत्रज्ञान यांची आयात करावी लागते आणि यांच्या आयातीवरती त्यांना भर द्यावा लागतो. याचा परिणाम आयात वाढत असते आणि त्याच वेळेत निर्यातीला मर्यादा असल्यामुळे जो काही व्यवहार तोल आहे हा व्यवहार तोल प्रतिकूल बनतो किंवा व्यवहार तोलामध्ये असंतो असंतुलन निर्माण होत असते. विद्यार्थी मित्रांनो, व्यवहार तोलाच्या असमतोलाचे पुढचे कारण आहे संख्यात्मक संरचनात्मक विकास. अल्पविकसित राष्ट्र हे जलद आर्थिक विकास साधण्यासाठी संरच संरचनात्मक बदल मोठ्या प्रमाणावर करत असतात किंवा बदल संरचनात्मक बदलावर मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक करावी लागते. आर्थिक विकासासाठी पायाभूत सेवा असतील, सोयी असतील निर्माण कराव्या लागतात. म्हणजे रस्ते, पाणी, रेल्वेचे जाळे, आरोग्याच्या सोयी, वीज, माहिती आणि तंत्रज्ञान, दळणवळण सेवा, शिक्षण, प्रशिक्षण सेवा यासारख्या पायाभूत क्षेत्रामध्ये गुंतवणूक करावी लागते. आणि अशा पायाभूत क्षेत्रात कराव्या लागणाऱ्या प्रचंड आकारमानाच्या गुंतवणुकीसाठी विदेशी कर्जावरती अवलंबून राहावे लागते. परिणामी व्यवहार तोलावरती प्रतिकूल परिणाम होत असतो. यानंतर पुढचे कारण आहे की प्रगत देशांचे निर्बंध. आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये सहभागी होणारे देश आपले आर्थिक हितसंबंध जपण्यासाठी कार्यरत असतात. प्रगत देश व्यापार शर्ती किंवा प्रगत देशाच्या व्यापार शर्ती या सरस असल्यामुळे अल्पविकसित देशावर विविध व्यापार निर्बंधने आणि जाचक अटी प्रगत देश घालत असतात. आपला व्यवहार तोल बिघडू नये यासाठी प्रगत देश आयातीवरती हे निर्बंध घालत असतात आणि त्यामुळे अल्पविकसित देशामधील वस्तू या प्रगत देशाकडे निर्यात होत नाहीत. अशा निर्बंधनामुळे किंवा निर्बंधनाचा परिणाम निर्यात घटण्यात आणि व्यवहार तोल प्रतिकूल राहण्यास होत असतो. यानंतर पुढचं कारण आहे लोकसंख्या वाढ. आंतरराष्ट्रीय व्यापारात अविकसित देशांच्या लोकसंख्येचा आकार हा जास्त असतो आणि तो स्फोटक दृष्टीने किंवा स्फोटक स्वरूपामध्ये वाढत असतो. जन्मदर हा अधिक असतो आणि मृत्यूदर कमी असतो. यामुळे लोकसंख्या अधिक तीव्र गतीने वाढत असते किंवा लोकसंख्येमध्ये अधिक तीव्र गतीने वाढ होते. मग विद्यार्थी मित्रांनो, वाढलेल्या लोकसंख्येकडून उपभोग्य वस्तूंची मागणी वाढत असते. अशा देशामध्ये भांडवली वस्तूचं उत्पादन हे कमी असते, त्यामुळे निर्यातीसाठी वस्तू उपलब्ध होत नाहीत. तर काही वेळा किंवा काही वेळ प्रसंगी जास्त किंमत देऊन आवश्यक वस्तूंची आयात करावी लागते. आयातीच्या दडपणाचा परिणाम हा व्यवहार तोलावरती होत असतो आणि व्यवहार तोल प्रतिकूल बनत असतो किंवा प्रतिकूल राहत असतो. यानंतर पुढचे कारण आहे की परकीय वस्तूबद्दलचे आकर्षण. विद्यार्थी मित्रांनो, कार्यक्षम वाहतूक व्यवस्था आणि दळणवळणाच्या सोयीसुविधेमध्ये वाढ झाल्याने जगातील लोक एकमेकांच्या अगदी जवळ आलेले आहेत. आर्थिक, राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक कार्यक्रमामुळे परकीय देशातील लोकांशी संबंध हा वाढतो आहे किंवा वाढत जातो. परकीय लोक वापरत असलेल्या वस्तू, त्या वस्तूबद्दल लोकांच्या मनामध्ये कुतूहल आणि आकर्षण निर्माण होत असते. त्यामुळे अप्रगत देशात परकीय वस्तूंची मागणी मोठ्या प्रमाणामध्ये वाढून आयात वाढते, परंतु त्या मानाने निर्यात न वाढल्याने व्यवहार तोलामध्ये असंतुलन निर्माण होत असते. यानंतर पुढचे कारण आहे की प्रदर्शन परिणाम. विद्यार्थी मित्रांनो, अल्पविकसित देशाच्या व्यवहार तोलात तूट निर्माण करणारा हा एक महत्त्वाचा घटक आहे. म्हणजे विकसनशील देशातील लोकांचे उत्पन्न जसजसे वाढते तसतसे ते विकसित देशातील लोकांच्या राहणीमानाचे अनुकरण करत असतात. राहणीमानाची पातळी उंचवण्यासाठी सुखद किंवा सोयीच्या आणि चैनीच्या वस्तूंना मागणी करत असतात. यामुळेही अशा वस्तूंच्या आयात प्रवृत्तीमध्ये वाढ होत असते, परंतु त्याच वेळेला निर्यातीचे परिमाण बदलत नसल्यामुळे व्यवहार तोलामध्ये तूट निर्माण होत असते. यानंतर पुढचं कारण आहे की नैसर्गिक कारणे. विद्यार्थी मित्रांनो, भूकंप, महापूर, अतिवृष्टी, दुष्काळ यासारखे नैसर्गिक संकटे देशावरती येत असतील तर त्याचा शेती उत्पादनावरती आणि औद्योगिक उत्पादनावर प्रतिकूल परिणाम होत असतो. यामुळे देशात उपभोग्य वस्तू आणि कच्च्या मालाची टंचाई निर्माण होत असते. म्हणून अशा वस्तूंची इतर देशामधून मोठ्या प्रमाणात आयात करावी लागते. तर दुसरीकडे निर्यात आणि निर्यात उत्पादनामध्ये घट होते, त्याचा परिणाम व्यवहार तोलामध्ये असमतोल निर्माण होत असतो किंवा व्यवहार तोला तोल असंतुलित होत असतो. यानंतर पुढचे कारण आहे की चलनविषयक असमतोल. विद्यार्थी मित्रांनो, देशात चलनविस्तार झाला तर भाववाढीची परिस्थिती ही निर्माण होत असते. किंमत पातळीमध्ये वाढ झाल्याने उपभोग्य आणि इतर वस्तूंची आयात ही वाढत जाते. त्याचवेळी किंमत वाढीमुळे निर्यातही घटत असते. परिणामी व्यवहार तोलामध्ये असमतोल निर्माण होत असतो. जर भाववाढीची परिस्थिती इतर देशामध्ये असेल तर देशाला व्यवहार तोल अनुकूल होण्याची शक्यता असते. मात्र भाववाढीची परिस्थिती सर्व देशामध्ये असेल अशावेळी ज्या देशामध्ये भाववाढीचा तुलनात्मक दर जास्त असेल त्या देशाचा व्यवहार तोल हा प्रतिकूल बनत असतो. यानंतर व्यवहार तोलातील असमतोलाचे पुढचे कारण आहे उत्पादन तंत्रातील बदल. विद्यार्थी मित्रांनो, गतिमान अर्थव्यवस्थेत उत्पादन तंत्रामध्ये सतत बदल होत असतात. एखाद्या देशाने उत्पादनाचे नवीन तंत्र शोधून काढले तर त्यामुळे कच्च्या मालाची बचत होत असेल आणि कमी खर्चामध्ये वस्तूचे उत्पादन होत असेल तर त्या देशातील वस्तूंच्या किमतीपेक्षा त्या देशातील वस्तूंच्या किमती या कमी राहतात आणि त्यामुळे त्याच्या निर्यातीत वाढ होत असते. आणि इतर देशातील वस्तूंच्या किमतीपेक्षा त्या देशातील किमती जर कमी असतील तर निर्यात वाढत असते आणि इतर नवीन देश हे तंत्र आत्मसात करेपर्यंत नवीन शोध लावणाऱ्या देशाचा जो काही व्यवहार तोल आहे या व्यवहार तोलामध्ये वाढावा निर्माण होत असतो, अधिक्य निर्माण होत असते आणि इतर देशांचा व्यवहार तोल हा बिघडत असतो किंवा त्याच्यामध्ये असंतुलन होत असते. यानंतर पुढचं कारण आहे की खनिज तेलांच्या किमती. विद्यार्थी मित्रांनो, आधुनिक काळात व्यवहार तोलाच्या असमतोलास खनिज तेल आणि त्याच्या किमतीमध्ये सातत्याने होणारी वाढ ही कारणीभूत ठरलेली आहे. खनिज तेल ही उद्योग व दळणवळणासाठीची ऊर्जा साधने आणि अशी ऊर्जा साधने नैसर्गिक देणगी स्वरूपामध्ये विशिष्ट देशांच्या मक्तेदारी नियंत्रणाखाली आहेत. खनिज तेलांच्या किमती वाढल्यास अशा वस्तूंच्या आयातीवरती मोठा खर्च होत असतो. त्यामुळे सर्व उत्पादनाच्या किमती वाढत असतात आणि आयात वस्तू महाग होऊन व्यवहार तोल प्रतिकूल बनत असतो. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, व्यवहार तोलाचे पुढचे कारण आहे राष्ट्रीय उत्पन्नातील बदल. विद्यार्थी मित्रांनो, जर देशाचे राष्ट्रीय उत्पन्न वाढत असेल तर त्यामुळेही आयात वस्तूंच्या मागणीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होते. परंतु त्याच वेळेस दुसऱ्या देशात उत्पन्न पातळीमध्ये फारसा बदल होत नसेल तर अशा वेळी निर्यातीमध्ये वाढ होत नाही. म्हणून आयात ही निर्यातीपेक्षा अधिक राहून व्यवहार तोलामध्ये असमतोल निर्माण होत असतो. राष्ट्रीय उत्पन्न पातळीत वाढ वाढत असतानाच देशात जर पूर्ण रोजगार पातळी प्रस्थापित झालेली असेल तर उत्पन्नातील वाढ किमतीमध्ये रूपांतरित होते. म्हणजे देशामध्ये चलन विस्तार होऊन किंवा किम किंमत वाढवून व्यवहार तोलातील असमतोल वाढण्यास ही काय चलन विस्तार असतो हा पुन्हा जबाबदार राहतो किंवा राष्ट्रीय उत्पन्न जबाबदार राहते. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला या वेगवेगळ्या बारा कारणांच्या साह्यानं किंवा व्यवहार तोलावरती परिणाम करणारे असे वेगवेगळे आपल्याला बारा कारणे सांगता येतील किंवा स्पष्ट करता येतील. धन्यवाद.